नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जे आहे आज आपल्या शेतामध्ये इथं पाहू शकता गव्हाला पाणी द्यायला आलो होतो. परंतु अशा वेळेस मला काही बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले किंवा मेसेज देखील आले की आपण जे आहे अनुदानाची kyc केली, परंतु आणखीनही जे अनुदान आहे ते आपल्या खात्यावरती जमा झालं नाही, तर ते का झालं नाही हे त्यांनी मला विचारलं. तर ही जी आहे प्रॉब्लेम बऱ्याच शेतकऱ्यांचा असू शकतो, त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे की आपलं जे काही अनुदान आहे तर ते का पडलं नाही किंवा ते पडलं तर कोणत्या खात्यावर पडलं ते कसं पाहायचं ते आजच्या व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुमच्याकडे तुमचा जो काही vk number असेल तो असणं आवश्यक आहे. तो vk number तुम्ही kyc केल्यानंतर तुमची जी काही पावती असते त्या पावतीवरती तो vk number आलेला असतो, तर तो vk number तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर पाहूया आपण जे आहे ते अनुदानाचा स्टेटस कसा चेक करायचा ते या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चला व्हिडिओ सुरू करूया. पण मित्रांनो व्हिडिओ सुरू करण्याआधी अशाच नवनवीन माहितीसाठी जे आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढील येणाऱ्या व्हिडिओ तुमच्याकडून जे आहे मिस होणार नाहीत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर याच्यासाठी तुम्हाला तुमच्या जे आहे क्रोमवरती यायचं आहे. क्रोमवरती आल्यानंतर तुम्हाला जे काही पाहू शकता अशा प्रकारची जी काही वेबसाईट आहे ती तुम्हाला वेबसाईट इथं तुमच्या स्क्रीनवर दाखवली जाईल. या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. ही जी काही वेबसाईट आहे इथं दाखवली जात आहे, पाहू शकता. ही जी काही वेबसाईट आहे पूर्ण वेबसाईट तुम्हाला तुमच्या गुगल क्रोमवरती टाईप करून घ्यायची आणि तुम्हाला सर्च करायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देखील देईल किंवा इथंच तुम्हाला स्क्रीनवर देखील हा जे वेबसाईटची लिंक तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा जो काही पावतीवरचा vk number आहे तो vk number इथं विचारला जाईल. तर तुम्हाला तुमचा जो काही vk number आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. इथं तुमचा vk number टाकल्यानंतर तुम्हाला पुढं सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिटवर क्लिक कराल तसं जे आहे इथं पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हा जो काही स्टेटस इथं दाखवला जात आहे. तर इथं जे आहे तुम्हाला तुमचं नाव, तुमचा vk number, तुम्ही kyc कधी केली आहे हे संपूर्ण माहिती तुम्हाला इथं दाखवलं जाईल आणि खाली पेमेंट स्टेटस जो आहे इथं दाखवलं जाईल. तर आपल्या इथं परिस्थितीमध्ये आपल्या इथं पेमेंट स्टेटस जो आहे फेल दाखवत आहे. तर फेल का झाला आहे तर याच्यामध्ये रिमार्कमध्ये आपल्याला पाहायला वर पाहू शकता की इथं दिलेलं आहे Aadhaar mapping does not exist, म्हणजे तुमचं आधार हे तुमच्या बँकेला लिंक नाही, त्यामुळे तुमचं जे काही पेमेंट आहे ते तुमच्या खात्यावरती वर्ग झालेलं नाही. तर या परिस्थितीमध्ये आपल्याला जे आहे पहिलं तर तुम्ही तुमच्या असलेल्या जे कोणत्या बँकेचं खातं असेल त्या बँकेमध्ये जाऊन तुम्हाला NPCI हा जो काही फॉर्म आहे तो तुम्हाला फॉर्म भरून तुमचं जे आहे आधार तिथं तुमच्या बँकेला लिंक करून घ्यायचे. किंवा तुम्हाला दुसरा पर्याय म्हणजे तुमचं जे काही पोस्ट ऑफिस असेल त्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला पॅन कार्ड आधार कार्डने तुमचं ऑनलाईनचं अकाउंट जे आहे तिथं तुम्हाला ओपन करून घ्यायचं. ते अकाउंट अगदी 5 मिनिटामध्ये ते ओपन केलं जातं. तर ते अकाउंट ओपन केल्यानंतर तुमचा जो काही हा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होईल आणि तुमचं पेमेंट काही दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती जमा होईल. तर असा हा जो आहे एक प्रकार आहे, म्हणजेच असा एक प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याकडे आता दुसरा vk number आहे तो आपण इथं टाकून घेणार आहोत. हा vk number टाकल्यानंतर तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचं आहे. इथं पाहू शकता पेमेंट स्टेटस जो आहे इथं kyc completed, असं जर दाखवत असेल तर आपण समजून घ्यायचं की आत्ताच आपण kyc केली आहे म्हणून इथं असं kyc completed दाखवत आहे. त्याच्यानंतर दुसरा जो आहे पेमेंट सक्सेस झाल्यानंतरचा जो जो रिमार्क येतो किंवा माहिती जी येते पेमेंटची सक्सेस झाल्यानंतरची, तर ती जी आहे पाहू शकता. इथं आपल्याकडे आता दुसरा जे आहे vk number आहे तो आहे इथं टाकून घेत आहोत. दुसरा vk number टाकून तुम्हाला इथं सबमिट करून दाखवत आहे. इथं पाहू शकता आपल्याला आपला vk number, त्याच्यानंतर आपण लाभार्थ्याचं नाव म्हणजे अकाउंट होल्डर नेम असं इथं दाखवलं जातं आहे. इथं तुमचा अकाउंट नंबर, त्याच्यानंतर तुमचं पेमेंट जे आहे कोणत्या तारखेला तुमच्या खात्यावरती जमा झालं आहे आणि हे जे पेमेंट आहे कोणत्या बँकेत जमा झालं आहे आणि किती अमाऊंट ही जमा झालेली आहे, असं संपूर्ण माहिती इथं दाखवली जात आहे. त्याच्यानंतर पेमेंट स्टेटस जो आहे तो सक्सेस आहे. जर तुमचं असं येत असेल तर तुमचं जे काही पेमेंट आहे तुमच्या खात्यावरती जमा झालेलं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचा पेमेंट स्टेटस अनुदानाचा KYCचा जो तुम्ही अगदी आपल्या मोबाईलवरती पाहू शकता. याच्यामध्ये जर तुमचा आधार लिंक नसेल असं दाखवत असेल तर तुम्ही पोस्ट ऑफिसचा अकाउंट ओपन करून घ्या, तुमचं जे काही पेमेंट आहे ते लवकरच तुमच्या खात्यावरती जमा केलं जाईल. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन व्हिडिओज या चॅनलवरती आपण घेऊन येत असतो. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण त्यांनाही हा व्हिडिओ मदतीचा ठरू शकतो. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.